नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे पर्यावरण रक्षणासाठी पित्याच्या स्मरणार्थ मुलांनी केलेल्या 200 वृक्षाच्या वृक्षारोपणाची. कडमोळी येथील जाधव बंधूंनी पर्यावरण रक्षणासाठी हाती घेतलेल्या स्तुत्य उपक्रमाची. मित्रांनो, सध्या सर्वत्र वृक्षारोपणाचे आवाहन सर्व नागरिकांना केले जात आहे. शासकीय पातळीवरून तर एक मोहीम म्हणूनच हा उपक्रम सध्या राबवला जात आहे. परंतु चाकूर तालुक्यातील कडमोळी येथील युवा उद्योजक जाधव बंधूंनी आपल्या पित्याच्या स्मरणार्थ कडमोळी ते लातूर रोड या रस्त्यालगत 200 वृक्षाचे वृक्षारोपण करण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. चाकूर तालुक्यातील कडमोळी येथील साहेबराव निवृत्तीराव जाधव यांचे 1 जून रोजी दुःखद निधन झाले. साहेबराव जाधव यांनी आयुष्यभर वृक्षसंवर्धनाचे अतिशय मौलिक कार्य केले आहे. त्यांच्या या कार्याची आठवण व परंपरा कायम ठेवत त्यांचे पुत्र युवा उद्योजक उमाकांत साहेबराव जाधव व प्रशांत साहेबराव जाधव यांनी आपल्या वडिलाची आठवण कायम राहावी म्हणून त्यांच्या स्मरणात कडमोळी ते लातूर रोड या रस्त्यालगत 200 वृक्षाचे वृक्षारोपण करून दिनांक 12 व 13 जून रोजी हा कार्यक्रम पार पाडला आहे. या वृक्षारोपणामध्ये करण्यात आलेल्या विविध झाडाच्या वृक्षारोपणात पिंपळ, नारळ, आवळा, कडुलिंब, आंबा आदी जातींच्या झाडांचा यात समावेश आहे. विशेष म्हणजे वृक्षारोपण संवर्धन करण्यासाठी गावातील युवकांचाही सहभाग असावा. वृक्षारोपण मोहिमेला व्यापक रूप यावे म्हणून गावातील युवकांचा एक ग्रुप त्यांनी या कामी तयार केला असून त्यासाठी स्वतःचे पाण्याचे टँकर, संरक्षण जाळीची व्यवस्था जाधव बंधूंनी करून देऊन या उपक्रमाला मदत केली आहे. तसेच दरवर्षी वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त नवीन वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन केले जाईल, असे उद्योजक उमाकांत जाधव यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी उद्योजक प्रशांत साहेबराव जाधव, उमाकांत साहेबराव जाधव, चेअरमन यशवंत जाधव, सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच शरद जाधव, अजिंक्य जाधव, कैलास जाधव, विनोद नातू, रोहन जाधव, विक्रम जाधव, हनुमंत जाधव, प्रणव जाधव, राहुल पाटील, पंकज जाधव, विकास जाधव, तुकाराम जाधव, शेखर शिंदे, धनंजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी वृक्षसंवर्धनाची शपथ घेऊन या उपक्रमाला अधिक गतिशील करण्याचा संकल्प यावेळी युवा उद्योजक जाधव बंधूंनी केलेला आहे. त्यांनी हाती घेतलेल्या या वृक्षारोपण कार्यक्रमाला खरंच मनातून सलाम करावा असा वाटतो, कारण सध्या पर्यावरण ही काळाची गरज बनली आहे आणि आपल्या पित्याच्या स्मरणार्थ 200 वृक्षाचे वृक्षारोपण करून संवर्धन करण्याचा जाधव बंधूंनी केलेला संकल्प अतिशय स्तुत्य असाच आहे. इतरांनी आदर्श घ्यावा असाच हा उपक्रम असा आहे.